सध्या महाराष्ट्रभर याच लग्नाची होतीये चर्चा. खरं तर हा शुभविवाह आदर्श घेण्यासारखा आहे. शेवगाव येथे सालाबादप्रमाणे चालत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा नामयज्ञ सोहळा आणि या सोहळ्यामध्ये 22 जानेवारी रोजी हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार वैभव महाराज काळे यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. तेव्हा ग्रामस्थांना माहिती मिळाली की हरिभक्तपरायण वैभव महाराज यांच्या आपल्या गावातील सखाहरी बुचडे यांच्या मुलीसोबत विवाह संदर्भात चर्चा चालू आहे. याबाबत हरिभक्तपरायण सुधाकर महाराज वाघ यांच्या अध्यक्षतेखाली सप्ताह समिती व गावकऱ्यांसोबत विवाह संदर्भात चर्चा करण्यात आली. हरिभक्तपरायण वैभव महाराज काळे यांना विवाह संदर्भात ग्रामस्थांनी विनंती केली. सुधाकर महाराजांनी स्वतः वैभव महाराजांचे चुलते खंडू काळे व बंधू कैलासभाऊ काळे यांना विनंती केली. हरिभक्तपरायण वैभव महाराजांनी लग्नास होकार दिला. 26 जानेवारी रोजी हरिभक्तपरायण सुधाकर महाराज वाघ यांच्या कालाच्या कीर्तनामध्ये महाराजांचा विवाह संपन्न झाला. हा विवाह खरोखर आदर्श घेण्यासारखा होता. टाळ मृदुंगाच्या नादामध्ये, रामप्रभूंच्या नामाच्या गजरामध्ये वधूवरांची आणि श्रीमद भागवत व ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या रथामध्ये भव्य दिव्य स्वरूपाची मिरवणूक काढली. ग्रामस्थ व पाहुणे मंडळी यांनी या लग्नाचा खूप आनंद घेतला. हरिभक्त परायण सुधाकर महाराज वाघ यांनी वधूवरांना आशीर्वाद दिला. परमपूज्य भागवताचार्य चांगदेव महाराज काळे हे नर्मदा परिक्रमा करता गेले असल्यामुळं महाराजांनी फोनवरूनच वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले आहे. समाजासमोर एक वेगळा आदर्श हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार वैभव महाराज काळे यांनी केला. त्यांचा आदर्श घेऊन सप्ताहानिमित्त असे विवाह सोहळे पार पडावेत. अशा पद्धतीने विवाह केल्यास समाजापुढे एक आदर्श निर्माण होऊन अनावश्यक खर्चाला आळा बसेल, असं सुधाकर महाराज यांनी यावेळी बोलताना सांगितलेलं आहे. MAHARASHTRA NEWS 10 प्रतिनिधी वैभव जगताप, नेवासा.